लाडकी बहीण योजनेच्या अर्जावरती मोदी आणि शिंदेंचेच फोटो दिसत आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे यावरती फोटो आहेत. अर्जावरती आदिती तटकरे यांचाही फोटो दिसतोय. लाडकी बहीण योजनेच्या अर्जावरील फोटोंची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. तर यावरनं विरोधकांनी कसा हल्लाबोल केलाय बघूयात.
या सरकारने, महायुतीच्या सरकारने ही जी लाडली बहीण योजना आणलेली आहे त्याच्या मागे फक्त राजकीय हेतू आहे, कोणालाही मनापासून मदत करण्याचा हेतू दिसत नाही. 46,000 कोटी रुपये या योजनेला लागणार आहे, पण या भाजपच्या सरकारने महाराष्ट्रातल्या फक्त 10,000 कोटी या योजनेला दिलेले आहेत. म्हणजे हे 3 महिने फक्त योजना चालवायची, नंतर बंद करायची असं कदाचित होऊ शकतं. फक्त आणि फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि लोकसभेला जो झालेला पराजय आहे या सरकारचा, त्याच्यामुळेच ही योजना आणलेली आहे.
लाडकी बहिणीच्या फॉर्मवर कितीही फोटो लावा, युरियाच्या बॅगवर फोटो लावलेत आणि युरियाच्या बॅगवर फोटो लावल्यामुळे शेतकऱ्यांनी कशी जिरवली हे महाराष्ट्रातील महायुती विसरू शकत नाही. पुन्हा अधिक फोटो लावाल तर तुमची अधिक जिरवतील, त्यामुळे त्या फोटोच्या भानगडीत पडू नका. आमचा त्यांना सल्ला आहे, नाहीतर तुमच्या फोटोवरच काय राग काढतील, कारण ते चेहरे आता लोकांना नको आहेत.
कोविडमध्ये स्वतःचे फोटो सोडले नाही, त्याच्यामुळे हे फोटो कुठेही लावतील, पण फक्त सगळ्यांचे लावणार का नाही हा एक मोठा प्रश्न या सरकारमध्ये झालाय. कारण का 3 पक्षाचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार, कधी डबल इंजिनचं सरकार, नक्की किती इंजिनचं सरकार हे कळत नाही, कारण का प्रत्येक त्यांचा स्पोक्सपर्सन वेगळा नंबर ऑफ इंजिन सांगतो. त्यामुळे नक्की सरकारमध्ये किती इंजिन्स आहे हा पहिला प्रश्न, आणि कुणाचे फोटो घेऊन कोण काय क्रेडिट घेतंय हे रोज आपल्याला त्यांच्या बॅनर वॉरमध्ये, महायुतीच ना, त्या महायुतीच्या बॅनर वॉरमधूनच आपल्याला कळतंय.
तर विरोधकांनी सरकारवर केलेली ही टीका आहे आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण बघतोय की जेव्हापासून सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली आहे तेव्हापासून या योजनेभोवतीचे वाद काही थांबताना दिसत नाहीये आणि त्यात आता हा नवा फोटोचा वाद समोर येतोय. जितेंद्र,
नक्कीच गुरु, कारण जेव्हा सरकारने ही योजना सुरू केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी ही लागू करण्यात आली होती, रात्री ताबडतोब याचा GR काढण्यात आलेला होता आणि महाराष्ट्रातील महिलांसाठी ही महत्त्वाकांक्षी अशी योजना असल्याचं सरकारकडून दावा करण्यात आलेला होता. या योजनेसाठी जे सुरुवातीला अर्ज काढण्यात आले होते त्यावर कोणाचाही फोटो नव्हता, मात्र नंतर रिवाईज अर्ज काढण्यात आलेले आहेत, कारण इतर कागदपत्रांसोबत तो अर्ज भरायचा आहे, त्यामध्ये महिलांना आपली वैयक्तिक माहिती द्यायची आहे. त्या अर्जावर आता पंतप्रधानांसह मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सोबतच आदिती तटकरे यांचाही फोटो लावण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता हा वाद मोठा वाढलेला आपल्याला दिसून येत आहे. कारण यापूर्वीही सरकारने काही योजना काढलेल्या होत्या, त्यावरही सरकारच्या म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांचे फोटो होते. त्यामध्ये मग आनंदाचा शिधा असो किंवा मग युरिया बॅग असतील त्यावरही फोटो टाकण्यात आलेले होते. यावर सुरुवातीला फोटो नव्हते, मात्र त्यानंतर आता फोटो टाकण्यात आले आणि आता विरोधकांनी यावर टीकेची झोड उडवलेली आहे. vidhan sabha निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना आणल्याचं सरकारवर आरोप सुरुवातीला विरोधकांनी केला होता. आता त्याला आणखी धार मिळाल्याचं या माध्यमातून दिसून येते. मात्र हे फोटो असेच कायम राहणार असल्याचंही सरकारच्या वतीने सांगण्यात येते किंवा तशी माहिती मिळते, कारण सरकारी योजना आहेत आणि त्यावर मुख्यमंत्री असतील किंवा प्रधानमंत्री असतील यांचा फोटो टाकण्यात कुठलंही गैर नाही असा दावा यापूर्वीही सरकारतर्फे करण्यात आलेला होता आणि आताही करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच पाहता या योजनेला मिळणारा महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, येणाऱ्या निवडणुका आणि त्यावर सरकार आपला किती यावर आपल्या बाजूने मतं वळवू शकते हे पाहणं आता भविष्यात नजीकच्या भविष्यात महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर आहे. योजना आणि त्या निमित्तानं सुरू झालेली सरकारची सगळी पब्लिसिटी. धन्यवाद.